नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, मार्च 2024 ते मे 2024 या कालावधीमध्ये सततच्या पावसामुळे तसेच अतिवृष्टीच्या नुकसानीमुळे शेती पिकांचे नुकसान झाले आहे. अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आली आहे आणि मित्रांनो, यासाठी 44 कोटी 74 लाख 25 हजार इतका निधी वाटप करण्यासाठी एक GR निर्गमित करण्यात आला आहे. तेव्हा मित्रांनो, या GR मध्ये कोणकोणते जिल्हे आहेत तसेच हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी वाटप केला जाणार आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, मार्च 2024 ते मे 2024 या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाअंतर्गत 20 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित केलेला हा GR आहे. तर या GR मध्ये कोणकोणते जिल्हे आहेत हे जाणून घेण्यापूर्वी थोडक्यात शासन निर्णय काय आहे ते पाहूया आणि त्यानंतर कोणकोणते जिल्हे आहेत हे जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, शासन निर्णय काय आहे. मार्च 2024 ते मे 2024 या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी निश्चित केलेल्या दरानुसार एकूण निधी 44 कोटी 74 लाख 25 हजार इतका निधी या शासन निर्णयान्वये वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. आता मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी वाटप केला जाणार आहे त्या जिल्ह्यांची यादी पहा. चंद्रपूर जिल्हा मार्च 2024 ते मे 2024 या कालावधीसाठी पात्र ठरवण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, पुणे जिल्हा मे 2024 साठी पात्र ठरवण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, सातारा जिल्हा एप्रिल ते मे 2024 या कालावधीसाठी पात्र ठरवण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, सोलापूर जिल्हा मे 2024 या कालावधीसाठी पात्र ठरवण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, सांगली जिल्हा एप्रिल ते मे 2024 या कालावधीसाठी पात्र ठरवण्यात आला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, या 5 जिल्ह्यांना मार्च ते एप्रिल 2024 या कालावधीसाठी 44 कोटी 74 लाख 25 हजार इतका निधी मंजूर करून वाटप करण्यासाठी या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.